वनस्पतीमध्ये नत्राचे कार्य, नत्राचे महत्त्व. हो मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वनस्पतीला लागणाऱ्या महत्त्वाच्या अन्न घटकामधला नत्र याविषयी, नत्राचे कार्य काय असते वनस्पतीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश कामथे आणि माझ्या श्री ॲग्रो मराठी या यूट्यूब चॅनलवरती मी आपले हार्दिक स्वागत करतो. चला तर सुरू करूयात, जाणून घेऊयात नत्राबद्दल. <clears throat> मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोळा मुख्य अन्नद्रव्यांचा विषय आपण जाणून घेतलं, त्याची वर्गवारी बघितली आपण, कुठले कुठले अन्नद्रव्य लागतात. त्यामधले तीन जे असतात सुरुवातीचे कर्बनत्र आणि म्हणजे आपलं कार्बन, nitrogen आणि ऑक्सिजन, याच्याबद्दल आपण काहीच बोलणार नाही. यासाठी काही बोलणार नाही की ते नॉन फर्टिलायझर घटकांमध्ये मोडले जातात आणि ते नि निसर्गतः झाडांना उपलब्ध होतात प पाण्यातून, हवेतून आणि जमिनीतून. त्यामुळं आपण त्याच्याविषयी काही फारसं बोलणार नाही आहोत. आपण नत्रापासून सुरुवात करूयात. म्हणजे जे प्रमुख अन्नद्रव्यामधला एक घटक असतो, जसं नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीन प्रमुख अन्नद्रव्ये झाडांना मुख्यत्वे लागतात. त्याच्यामधला जो पहिला घटक असतो नत्र, nitrogen, त्याच्याविषयी आपण जाणून घेऊ की नत्राचे वनस्पतीमध्ये असे काय कार्य असतात, किती ते गरजेचं असतं, जाणून घेऊयात. तर <clears throat> नत्र जे हरिद्रव्य असतं पानामधलं, हरिद्रव्य म्हणजे जे प कुठल्याही झाडाचं पान हे हिरवं दिसतं. कशामुळे दिसतं? त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट नावाचा किंवा क्लोरोफिल पिगमेंट्स म्हणतात, तर ह्या क्लोरोप्लास्ट नावाचा एक घटक असतो, त्याला आपण मराठीमध्ये हरिद्रव्य म्हणतो. तर हे हरिद्रव्य काय काम करतं? हे हरिद्रव्य काम करतं अन्न बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त, म्हणजे जे अन्न बनवण्याची प्रक्रिया असते ज्याला फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण क्रिया असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये झाड सूर्यप्रकाशाच्या प्रेझेन्सीमध्ये, सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीमध्ये पाणी आणि का कार्बन डायऑक्साईड, हवेतला कार्बन डायऑक्साईड आणि पाणी याचा वापर करून अन्न बनवतं. तर त्या अन्न बनवण्यासाठी झाडामधली जी गोष्ट वापरली जाते ती म्हणजे हरितद्रव्य. जसं सोलर पॅनल असतात, आपण सोलर एखादी बॅटरी चार्ज करतात किंवा सोलर पॅनल लावतात आणि त्यातली सूर्याची ऊर्जा त्यामध्ये कन कन्व्हर्ट होऊन बॅटरीमध्ये स्टोअर केल्या जाते. त्याचप्रमाणे पानंसुद्धा, झाडाची पानंसुद्धा याच प्रकारे एक या टाईप या पद्धतीनेच जवळजवळ स्वतःच अन्न बनवतात आणि एक एक ऊर्जा तयार करतात. त्यामध्ये जे हरितद्रव्य हे घटक जे असतं पानामध्ये, त्याचा मेन कॉम्पोनंट, यांचा मुख्य घटक हा नत्र असतो. जे हरितद्रव्य असतं झाडामध्ये, ह्या हरितद्रव्याचा मे एक महत्त्वाचा घटक हा नत्र असतो. म्हणजे विचार करा की नत्र झाडांमध्ये किती महत्त्वाचं कार्य करतं. अन्न बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये नत्राचा महत्त्वाचा रोल असतो हरित घटकाच्या माध्यमातून. ठीक आहे, त्यानंतर बघूयात आपण नत्र आणखी दुसरं त्याचं दुसरं कार्य जाणून घ्या. अमायनो ॲसिड, अमायनो ॲसिडबद्दल मी सांगेल डिटेलमध्ये, पण अमायनो ॲसिडचा जे अमायनो ॲसिड्स असतात ते अमायनो ॲसिड काय काम करतं मी तुम्हाला सांगेलच. अमायनो ॲसिडचा एक मुख्य घटकसुद्धा नत्र असतो. आता हे अमायनो अमायनो ॲसिड म्हणजे किंवा अमायनो अम्ल म्हणजे काय? अमायनो ॲसिड्स म्हणजे एक प्रकारचे प्रोटीन प्रोटीन असतं. असे जवळजवळ वीस प्रकारचे अमायनो ॲसिड्स असतात जे प झाडांच्या झाडांमध्ये झाडांना लागतात म्हणा किंवा झाडांमध्ये असतात. आता ते अमायनो ॲसिड काम काय करतं? अमायनो ॲसिड झाडांमध्ये त्यांच्या बायोसिंथेसिसमध्ये म्हणजे वेगवेगळ्या ज्या रासायनिक क्रिया होतात त्याला आपण चयापचय क्रिया म्हणून, ह्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल असतो, त्यांचं महत्त्वाचं कार्य असतं अमायनो ॲसिडचं. त्याच्यानंतर पेशी रचनेमध्ये महत्त्वाचा सहभाग असतो अमायनो ॲसिडचा. पेशीचं जे स्ट्रक्चर असतं किंवा पेशी ज्या बनतात त्या पेशीच्या रचनेमध्ये महत्त्वाचा भाग हा अमायनो ॲसिडचा असतो. काही अमायनो ॲसिड्स एन्झाईम्स म्हणून काम करतात, जे एन्झाईम्स महत्व जे एन्झाईम्स बऱ्याच प्रक्रियेमध्ये, रासायनिक प्रक्रियेमध्ये, अभिक्रियेमध्ये त्याचा महत्त्वाचा रोल प्ले करतात. तर ते एन्झाईम्स म्हणून काही अमायनो ॲसिड काम करतात. तर या एवढ्या साऱ्या महत्त्वाच्या काम करणाऱ्या अमायनो ॲसिडचा एक मुख्य घटक हा नत्र असतो. मित्रांनो जाणून घ्या, क्लोरोफिल पिगमेंटमध्ये नत्र असतो, अमायनो ॲसिड्समध्ये नत्र असतो. ज्या सर्व प्रक्रिया, अभिक्रिया, रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी त्या गोष्टींची गरज आहे, त्याच्यातला नत्र हा खूप महत्त्वाचा घटक असतो. पुढच्या स्टेजमध्ये बघूया आपण ना nitrogen चं किंवा नत्राचं कार्य काय असतं. जे फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये जी ऊर्जा तयार होते, झाड, तुम्हाला मला आधी बोललो मी की झाड हवेतला कार्बन डायऑक्साईड, सूर्यप्रकाश आणि पाणी याचा वापर करून अन्न बनवतं हरितद्रव्यामार्फत. तर जे अन्न बनवतं म्हणजे जी ऊर्जा तयार होते त्या स्टोअर केली जाते ती पानामध्ये, तेव्हा त्यावेळी जेव्हा तयार होते. आता ही जी स्टोअर झालेली एक अन्न म्हणा, ग्लुकोज किंवा एक एनर्जी जी तयार होते ती तर बाकी झाडांच्या भागांमध्ये ट्रान्सफर ट्रान्सफर करावं लागेल, ते पु पुरवावे लागेल. तर ती एक खूप किचकट प्रक्रिया असते. आपल्याला जास्त डिटेलमध्ये आपल्याला केमिस्ट्री नाही शिकायची आहे ना, मी तुम्हाला शिकू शकत पाच ते दहा मिनटामध्ये. आपल्याला डीप केमिस्ट्री शिकायचीच नाही आहे, आपल्याला गरजेचं पण नाही आहे. आपल्याला जे इथं अन्नद्रव्यांचा अभ्यास करायचा तो एवढापुरताच करायचा आहे की माझ्या पिकासाठी हे अन्नद्रव्य किती महत्त्वाचं आहे आणि जर त्याची कमतरता आली तर ते कुठल्या माध्यमातून मला पुरवायची आहे. आपल्याला डिटेल डीप केमिस्ट्री शिकायची नाही आहे, नाही मी तुम्हाला पाच ते दहा मिनटात ती शिकू शकत. त्यासाठी खूप मोठा अभ्यासक्रम असतो आणि आपल्याला त्याची सध्या गरज नाही. आपल्याला आपल्या शेतीपुरते बघायचं आहे, त्यामुळं जास्त खोलात जात नाही. तर ही पानामध्ये जी एनर्जी तयार होते ती ट्रान्सफर करायसाठी काही घटक असतात. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल म्हणजे एक कंपाऊंड्स असतात, ते A T P, A D P असे त्याचे वेगवेगळे नावं असतात. तुम्हाला सांगितलं मी ॲडोनोसाईड ट्रायफॉस्फेट म्हणून ए टी पी एक घटक असतो. असे बरेच घटक असतात. ए डी पी नावाचं असतं, एन ए डी पी नावाचं असतं, असे घटक असतात. ते ते काम काय करतात, ते जी पानातली एनर्जी किंवा ते ऊर्जा तयार झालेली असते ती एका भागातून दुसऱ्या भागामध्ये पोहोचवण्याचं काम करतात. तर हे जे घटक असतात, हे जे कंपाऊंड असतात किंवा हे जे संयुग असतात, या संयुगामधला सुद्धा महत्त्वाचा भाग हा नत्रच असतो. लक्षात घ्या मित्रांनो, नत्राचं काम, नत्राचं कार्य किती महत्त्वाचं आहे. ते एनर्जी ट्रान्सफर करणाऱ्या म्हणजे ऊर्जेचं वहन करणाऱ्या संयुगातला महत्त्वाचा घटक हा नत्रच असतो. इतकं इम्पॉर्टंट किंवा इम्पॉर्टन्स हे किंवा इतकं महत्त्व हे नत्राचं असतं. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचं काम बघूया आपण नत्रामध्ये, नत्राचं वनस्पतीमध्ये जी पेशी असते, जी वनस्पतीची पेशी असते, त्या पेशीच्या सेंटरला जे काय म्हणतो आपण न्यूक्लियस असतो आणि त्यामध्ये न्यूक्लिक ॲसिड असतं. न्यूक्लिक ॲसिडचा अर्थ काय, तर D D N A. D N A म्हटलं तुम्हाला कळेल, कारण डी एन ए शब्द बऱ्याच म्हणजे कॉमनली वापरला जातो. डी एन ए काय असतं हे आता जवळजवळ सांगायची गरज नाही. पेशीच्या सेंटरला जे म्हणजे आपण गुणसूत्र म्हणतो किंवा त्याला डी एन ए आपण म्हणतो, तर या डी डी एन ए म्हणजे एक प्रकारचं एक ॲसिड असतं, न्यूक्लिक ॲसिड म्हणतात त्याला. त्या न्यूक्लिक ॲसिडचा म्हणजे ज्या डी एन एमुळं तुमची सगळं ठरतं की या या झाडाचं पान असंच होणार आहे. म्हणजे मिरचीचं झाड, मिरचीच्या बियातून निघालेल्या मिरचीच्या झाडाचं पान मिरचीसारखंच असणार आहे, ते टोमॅटोसारखं होणार नाही आहे आणि त्याला मिरच्याच लागणार आहे, किंवा टोमॅटो झाडाला टोमॅटोच. हे कोण ठरवतं, तर हे डी एन ए स्ट्रक्चर ठरवतं. त्यामध्ये तो ते सेट केलेला प्रोग्राम असतो, सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर. तर या न्यूक्लिक ॲसिडचा किंवा डी एन एचा महत्त्वाचा भाग हा नत्र असतो. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा नत्राचं फार मोठा रोल आहे, इतकं महत्त्वाचं हे नत्र असतं. तर मित्रांनो, या प्रकारे मी तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे म्हणजे एक थोडंफार टेक्निकल पद्धतीने सांगितलं की वनस्पतीमध्ये नत्राचे कार्य काय असते किंवा महत्त्व काय असते. पण आपल्याला एवढ्या डीपमध्ये जायचं नाही. पण मी तुम्हाला आधी म्हटलं की आपल्याला केमिस्ट्री शिकायची नाही आहे, डीप केमिस्ट्री शिकायची नाही. आपल्याला एवढंच बघायचं की झाड झाडाला हे घटक अन्नद्रव्य लागतात, ते कशासाठी लागतात आणि जर त्याची कमतरता जर माझ्या शेतावर, माझ्या पिकावर जर आली तर मला ती कुठल्या फर्टिलायझरच्या माध्यमातून किंवा कशी पुरवायची आहे ती मी तुम्हाला पुढे पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेलच की जो माझे येणारे व्हिडिओ जे आहेत, येणारे व्हिडिओ, त्यामध्ये या व्हिडिओच्या नंतर जो व्हिडिओ येईल तो नत्राची कमतरता कशी ओळखायची किंवा त्याची झाडावरती लक्षणे काय असतात याच्याबद्दल मी सांगेल. आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की नत्राची जर कमतरता आहे किंवा नत्र जर पुरवायचं आहे आणि निसर्ग नैसर्गिकरित्या नत्र कसं पुरवलं प झाड ओढून घेतं किंवा प स्वतःची गरज पूर्ण करून घेतं आणि आपल्याला जर मॅन्युअली द्यायचं आहे तर नत्र कुठल्या पद्धतीने कुठल्या कुठल्या खताच्या मार्फत द्यायला पाहिजे आणि कसं द्यायला पाहिजे. तर तर मित्रांनो, एकच रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्हाला जर वाटत असेल की मी योग्य माहिती देतोय तुम्हाला आणि तुम्हाला जर पुढे जाऊनसुद्धा ही माहिती जाणून घ्यायची असेल तर माझे व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहील ते व्हिडिओ बघा आणि प्लीज त्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, या गोष्टीमुळेच मला तुमच्याकडनं मोटिवेशन मिळतं की नवीन व्हिडिओ बनवायला पाहिजे. आणि माझा मुख्य उद्देश आहे की माझ्या साध्या शेतकरी बांधवांना ज्यांना खतांबद्दल फारशी माहिती नाही, जे दुकानात जाऊन प्रत्येक वेळेस विचारतात कुठलं खत टाकू, कुठलं खत टाकू, हे पानं पिवळे पडलं आहे, असं झालं आहे, ते तसं झालं आहे, तर मी काय करू, दुकानदार सांगतो त्याच पद्धतीनं लोकं वापरतात. मला तर हे परावलंबन जे आहे, स्वावलंब, ते लोकं स्वावलंब म्हणजे आता म्हणजे सध्या परावलंबी हे काम आहे. जे दुकानदार म्हणाल तेच तुम्ही मग वापरता, शिव त्याला रिझल्ट येते नाही येत ही गोष्ट वेगळी. आता नवीन पिढी शेतीमध्ये येते तर निदान त्यांचा तरी व्ह्यू आहे की थोडं टेक्निकल पद्धतीने शेती करायची. त्यांच्यासाठी माझे व्हिडिओज आहे की त्यांना निदान या महत्त्वाच्या अन्नद्रव्यांबद्दल माहिती मिळावी, योग्य माहिती मिळावी, त्याची जर कमतरता आली त्याची लक्षणं त्यांना ओळखता स्वतः ओळखता आले पाहिजे आणि त्यांच्यासाठी कुठले खतं टाक टाकायची गरज आहे त्यांना ठरवता आलं पाहिजे. याच्यासाठी माझे प्रयत्न चाललेले आहेत. तर प्लीज मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सोप्या भाषेत जर म्हणाय सांगायचं झालं की नत्राचं आपल्या झाडांमध्ये काय काम असतं, आपल्या सोप्या सिंपल भाषेत, एवढं टेक्निकल न जाता तर तर वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी नत्राची गरज असते. जे झाड वाढतं, नत्राशिवाय झाड वाढू शकत नाही, तर वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी नत्राची गरज असते. झाडाचा, वनस्पतीचा, पिकाचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या की ते झाड सशक्त राहिलं पाहिजे, त्याची योग्य वाढ झाली पाहिजे, त्याची योग्य फुलधारणा झाली पाहिजे, योग्य फळधारणा झाली पाहिजे, फळपक्वता झाली पाहिजे. म्हणजे सर्वांगीण विकासासाठी ह्याच्यामध्ये नत्राचा म उपयोग असतो किंवा नत्राचा रोल असतो. त्याच्यामध्ये पुनरुत्पादन म्हणजे जे रिप्रोडक्शन म्हणतो किंवा पुनरुत्पादन म्हणतो आपण, म्हणजे ज्याच्यावरती आपलं उत्पन्न ठरतं, म्हणजे आपल्याला जे उत्पन्न अपेक्षित असतं ते उत्पन्नाची क्वांटिटी म्हणा किंवा ही ही नत्राच्या मात्रेवरती जर नत्र कमी पडलं तर तुम्ही उत्पन्न काढू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे आज सगळ्या सुरुवातीपासून अगदी जर्मिनेशन म्हणजे सीड उगवण्यापासून तर तुमच्या घरी हार्वेस्टिंगपर्यंत नत्राचं झाडामध्ये खूप जास्त महत्त्व असतं. तुम्ही विदाऊट nitrogen म्हणजे विदाऊट विदाऊट नत्र, तुम्हाला विना नत्राशिवाय तुम्ही अपेक्षित उत्पन्न काढू शकत नाही, एक लक्षात घ्या. एवढं महत्त्व नत्राचं असतं. त्यामुळं नत्राची पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की नत्राच्या डेफिशियन्सीज कशा येतात किंवा कमतरता कशा येतात आणि त्या कशा पूर्ण करायच्या. ते एक लक्षात ठेवा, नत्राविना जीवन अशक्य आहे. झाड हे नत्राशिवाय जगू शकत नाही आणि झाडं नसले तर त्याच्यानंतरचे कुठलेच प्राणी जिवंत म्हणजे राहू शकत नाही. जर झाडच नसलं तर काही पुढचं काही लाईफच नाही आहे, म्हणजे नत्राशिवाय लाईफ नाही आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त लांबवत नाही. आज मी तुम्हाला नत्राच्या कार्याबद्दल किंवा नत्राचं झाडांमध्ये काय महत्त्व असतं त्याच्याबद्दल शॉर्ट्समध्ये शॉर्टमध्ये सांगितलं. आपल्याला जास्त केमिस्ट्री शिकायची नाही, तुम्हाला आधी सांगितलं मी. आपल्याला फक्त बेसिक शिकायचं आहे. बेसिक सांग मला पण सांगायचं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नत्राची कमतरता कशी येते, ती ओळखायची कशी आणि त्यावरती उपाययोजना काय करायची आहे त्याच्या पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर धन्यवाद मित्रांनो. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.